नमस्कार गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणी. ओळखलं मग मला? कस काय ओळखशान? फार दिवसानंतर भेटत आहोत. तसे आपण भेटत असतो माझ्या गाण्यातनं, माझ्या पुस्तकातनं व माझ्या प्रसंगातनं. त्यातही आता मला जुने करून ठेवलेले आहे. मग आता म्हटलं स्वतः यावे आणि माझी ओळख सांगावी. मग तयार आहात माझी ओळख ऐकायला?
हो.
तयार आहात? मी पांडुरंग सदाशिव साने हे माझे पूर्ण नाव, पण साने गुरुजी हीच माझी खरी ओळख. मला आवडलेले ही माझी ओळख. उदार देश कार्यासाठी, निकूप समाज उभारणीसाठी, निकूप समाज उभारणीसाठी मनामनात संविधानाचे बीज पेरून निसर्ग व माणुसकी जपण्यासाठी शि शिक्षक हा पेशा इतका पवित्र मंगल सेवाच नाही हो. मी कायम रंगलो होतो मुलांमध्ये, फुलांमध्ये, निसर्गात, शाळेत, वंचित लोकांमध्ये. संविधा संविधानाची मने घडवण्यासाठी मी हजारो व्याख्याने देत अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. अनेक पुस्तके लिहिली, मासिके लिहिली, पण फार दिवस झाले तुमच्याशी संवाद नाही. मग ओळखले मला?
हो.
मी साने गुरुजी. पण लहानपणी सर्व मला श्याम या नावाने बोलवायचे. माझ्या आईने जे माझ्यावर संस्कार केले त्यामुळे मी समोर असलेल्या मोठ्यातल्या मोठ्या संकटाला हसतमुखाने सामोरी गेलो. लहानपणी लहानपणी मी देवांसाठी फुलं तोडून आईकडे आणून द्यायचो. एके दिवशी मी असेच फुलं तोडायला माझ्या मित्रांसोबत गेलो, पण माझ्या वाटेला एकही फुल आले नाही. सर्व मित्रांनी तोडून घेतले. मग मी त्या झाडावरच्या सर्व कळ्या तोडून आणल्या. ते पाहून आईने मला समजावले, श्याम, फुलांनाही फुलण्याचा पूर्ण अधिकार असतो. आपण तो अधिकार त्यांच्या त्यांच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. त्यावेळी फुलं फुलतात, त्यावेळी रंगाने गंधाने वातावरण प्रसन्न होऊन जाते. तो तो प्रसंग माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. त्यावेळी मला कळाले की फुलांना तसे फुलू दिले पाहिजे, तसेच मुलांनाही फुलू दिले पाहिजे, नाचू दिले पाहिजे, गाऊ दिले पाहिजे आणि आनंदाने त्यांचे जीवन जगू दिले पाहिजे. माझी आई माझी आई म्हणजे माझ्यासाठी अवघड प्रश्नांचे सोपे उत्तर. सर्वांना मदत करायची. तिचे नाव यशोदाबाई होते, पण लाडाने तिला सर्व बयो म्हणत असे.
तुम्हाला अजून एक प्रसंग सांगतो. मी एक दिवशी आंघोळ करून बाहेर आलो. आईने मला सांगितले, श्याम लवकर कपडे घाल आणि
देवदर्शन.
देव देवपूजा कर देवपूजा कर. पण मी तिथेच उभा राहिलो. बरेच वेळ झाला. आईने मला परत विचारले, श्याम तू अजून इथेच उभा? मी आईला सांगितले, आई माझे तळपाय ओले आहेत, मी मी जर पुढे गेलो तर माझे तळपाय मातीचे भरतील. आईला माझा हट्टी स्वभाव माहिती होता. आईने तिच्या पदराने मा आईने तिच्या पदराने माझे तळपाय पुसून दिले आणि मला सांगितले की श्याम, तू जसे तळपायाला माती लागू दिली नाहीस तशीच पुढे जाऊन तुझ्या चारित्र्याला माती लागू लावू देऊ नकोस. जाता जाता एक सांगतो, जे शाळेत शिक जे शाळेत शिकवतात तेच नाही शिक्षण फक्त. जे आपल्या निसर्गात आपल्या आजूबाजूला जे आपल्याला दिसते ते खरे शिक्षण. तो सूर्य बघा, ते झाडे बघा, तो फुल बघा, ते दऱ्या बघा, तो डोंगर बघा, ते हिरवेगार झाडे बघा. एक फुल किती सुंदर असते ना.
एडिसन.
एडिसन एडिसन भाऊ काय म्हणून गेले माहितीये? जेनी फुलाला फुलाला समजले त्यांनी अख्ख्या विश्वाला समजले.
त्याला.
फार वेळ घेतला मी तुमचा. जाता जाता एक शेवटीचं सांगतो, आपल्या आईवर खूप प्रेम करा, अभ्यास करा आणि चेहऱ्यावर एक हसू ठेवा आणि मला टाळ्यांच्या गजरात अभिवादन करा. धन्यवाद.